नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण म्हणता आता परत तुरीच्या शेंगांची झाडे दाखवते. मी आता या तुरीच्या शेंगांपासून आमटी बनवून तुम्हाला दाखवलेली आहे, काळी आमटी कशी बनवायची दाण्यांपासून. मी आज तुम्हाला या शेंगांपासून उकडून आपण मिठामध्ये उकडून दाखवणार आहे. बघू शकता, अशा ताज्या शेंगा तोडून आणायच्या, नसल भेटतील आपल्याला तर आपण विकत आणायच्या. आता ह्या हिवाळ्यामध्ये सीझनमध्ये अशा प्रकारे या दाण्यांची आमटी किंवा उकडून अशा खाऊन घ्यायच्या. बघू शकता, अशा छान आता हिवाळ्यामध्ये लसलसीत शेंगा भेटत आहेत. चला तर मी इथे शेंगा छान पाण्याने धुवून घ्यायच्या, दोन पाण्याने अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या शेंगा, कचरा असतो त्यामध्ये. अशा पद्धतीने छान चोळून शेंगा एक दोन पाण्याने धुवून घ्यायच्या. बघू शकता, मी परत एक पाण्याने धुतलेले आहे. चला तर आता कुकरमध्ये पाणी टाकते. यात थोडं मीठ जास्तच टाकायचं, पाणी असल्यामुळे शेंगांना मीठ लागत नाही. मग बघू शकता, धुतलेल्या शेंगा यामध्ये टाकून घ्यायच्या. खूपच छान चवदार या शेंगा लागतात उकडल्यानंतर. अशा पद्धतीने आपण तुरीच्या दाण्यांच्या वेगवेगळ्या शेंगांच्या पद्धतीने आपण करून खाऊ शकतो. याच्या 2 किंवा 3 शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. चला थंड झालेला आहे, बघू आपण कुकर थंड झालं आहे. शेंगा छान उकडलेल्या आहेत आपल्या आता. बघू शकता दाणे किती छान मऊ झालेले आहेत आता यातले. या शेंगा काढून आपण यातले दाणे काढून त्याची उसळही करू शकतो, कांदा टमाटे टाकून, ती छान चवदार लागते आणि अशाही खायला या खूप छान लागतात. नक्की अशा पद्धतीने करून मुलांना पण खाऊ घालायच्या ताज्या शेंगा मिठातल्या. तुम्हाला मिठातल्या उकडलेल्या शेंगांचं रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि अशा पद्धतीने नक्की करून खा.
बघू शकता. चला तर रेसिपी आवडल्यास, म्हणजे उकडलेल्या शेंगाची रेसिपी आवडल्यास तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा आणि करून बघा. धन्यवाद.